नमस्कार. पानी फाउंडेशनचे संस्थापक आमिर खान आणि Kiran Rao, CEO Satyajit Bhatkal, COO Reena Datta, मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ, सह्याद्री फार्म्सचे श्री विलास शिंदे आणि महाराष्ट्रभरातून उपस्थित असलेले शेतकरी बंधू आणि भगिनींनो, 2015मध्ये महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याच्या ध्येयाने आम्ही राज्यभर जलयुक्त शिवार अभियान हाती घेतले. आमिरजींनी पानी फाउंडेशनची स्थापना केली आणि वॉटर कपच्या माध्यमातून राज्यभर एक मोठी चळवळ उभी केली. आमच्या हातात हात घालत राज्यभर जलसंधारणासाठीची जनजागृती करण्यात यामुळे मोठा हातभार लागला. जलसंधारणाची गरज आणि त्याचे तंत्र पाणी फाउंडेशनने अतिशय प्रभावीपणे लोकांपर्यंत पोचवले व स्पर्धेची जोड दिल्यामुळे अधिकाधिक गावे त्यात सहभागी झाली व चांगले काम करण्यासाठी त्यांच्यामध्ये चुरस निर्माण झाली. आज फार्मर कपच्या निमित्ताने गटशेतीच्या माध्यमातून हे काम पुढच्या टप्प्यावर पोचले आहे याचा मला अतिशय आनंद वाटतो. 18 जिल्ह्यातील 39 तालुक्यातील 3000 गट या स्पर्धेत सहभागी झाले होते. यावरूनच या कामाची व्याप्ती लक्षात येते. या सर्वच सहभागी गटांचे मनपूर्वक अभिनंदन. बक्षीसपात्र ठरलेल्या राज्यस्तरीय व तालुकास्तरीय गटांचे विशेष अभिनंदन. खरे तर तुमचा सन्मान करण्यासाठी मला स्वतःलाच येथे येण्याची तीव्र इच्छा होती, परंतु आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे अंतरिम बजेटचे अधिवेशन सुरू असल्यामुळे त्यातल्या कामकाजात सहभागी होणं हे आवश्यक होतं आणि त्यासोबत एक दिल्लीला महत्त्वाची बैठक देखील लागली आणि या दोन्ही कारणांमुळे आज त्या ठिकाणी येणं हे मला शक्य झालं नाही. आपल्या गौरवासाठी मी उपस्थित राहू शकलो नाही याचं मला निश्चितच शल्य आहे. ही चळवळ अतिशय महत्त्वाची आहे, कारण शेतकऱ्यांसाठी व विशेषतः गटशेतीसाठी सरकारच्या अनेक योजना आहेत. फार्मर कपच्या माध्यमातून या योजनांना लोकचळवळीचे रूप प्राप्त झाले आहे. या योजनांचा लाभ द्विगुणित झाला आहे. मला खूप आनंद आहे की फार्मर कपच्या माध्यमातून शेतकरी गट हे शासकीय अनुदानापलीकडे जाऊन उत्साहाने एकत्रित येत आहेत, गट बनवून ज्ञान घेत आहेत. आपल्या शेतीशाळांमध्ये शासनाच्या कृषी विद्यापीठांची आणि तेथील शास्त्रज्ञांची मोठी भूमिका आहे याचा मला अतिशय आनंद आहे. आपल्या प्रयत्नातून विषमुक्त शेतीचा प्रसार झपाट्याने होतो आहे. एकीकडे उत्पादन खर्च कमी होतोय, दुसरीकडे उत्पादनही वाढते आहे, परिणामी उत्पन्नात सुद्धा वाढ होते आहे. आपल्या प्रयत्नातून फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन्सचा मजबूत पाया राज्यात रोवला जातो आहे. सह्याद्री फार्म्सचे प्रेरणादायी उदाहरण शेतकऱ्यांना स्फूर्ती देणारे आहे. फार्मर कपमध्ये महिलांनी कमालीचे काम केले आहे याचा मला विशेष आनंद आहे आणि कौतुकही आहे. महिला या शेतीतील कामात नेहमीच अग्रणी राहिल्या आहेत, परंतु त्यांची म्हणावी तशी नोंद घेतली जात नाही. फार्मर कपमुळे महिला शेतीशी संबंधित निर्णयात सहभागी झाल्या, त्या उत्तम शेती करतात आणि तितक्याच उत्तम पद्धतीनं शेतकरी गट चालवतात हे देखील सिद्ध झाले आहे. या सर्व महिला गटांचा मला खूप अभिमान आहे. महिला गटांसाठी विशेष बक्षीस देऊन पानी फाउंडेशनने त्यांच्या कामाचा विशेष गौरव करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो अत्यंत अभिनंदनीय आहे. मी त्याकरता पानी फाउंडेशनचे विशेष अभिनंदन करतो आणि एकदा आमच्या सगळ्या महिला शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःकरता जोरदार टाळ्या वाजवाव्यात अशी विनंती देखील आपल्याला करतो. फार्मर कप पुढच्या 2 वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात पोचलाच पाहिजे असे मी अमीरजींना सांगितले आहे आणि त्यांनीही तसे मान्य केले आहे. येत्या वर्षात आपण अधिक समन्वय आणि सहकार्यातनं दिशादर्शक काम उभे करू याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा सहभागी सर्व शेतकरी गटांचे, विजेत्या गटांचे आणि पानी फाउंडेशनच्या संपूर्ण टीमचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. यंदा जमले नाही तरी पुढच्या वेळी नक्की येणार हे आजच सांगून ठेवतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.